नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज दुपारच्या जेवणामध्ये स्पेशल बेत केला होता. अचानक घरी पाहुणे येणार होते आणि पाहुण्यांसाठी म्हणून स्पेशल जेवण बनवलं होतं. सगळ्यांना खूप आवडलं अगदी. आणि भाजी तर इतकी सुंदर झालेली की नाही, म्हणजे एक मस्त चव आली होती भाजीला. त्यासाठी सगळा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात अगोदर कुकर लावून घेणार आहे. त्यासाठी एक कप तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आणि तांदळाच्या दुप्पट इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे तुरीची डाळ घेतली होती. तुरीची डाळ अर्धा कप घेतलेली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्यातलं पाणी काढून दीडपट पाणी घातलं. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि एक पाव चमचा साजूक तूप घातलं, म्हणजे डाळीला मस्त चव येते. त्यानंतर हे मिनी बटाटे घेतले, छोटेवाले जे बटाटे असतात की नाही ते बटाटे जेवढे शिल्लक होते ते घेतले आणि दोन मोठे बटाटे याच्यामध्ये घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर इथं कुकरच्या तळाशी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर डाळीचा डबा ठेवला, त्यानंतर तांदळाचा डबा ठेवला आणि त्यानंतर बटाटे स्वच्छ धुवून फक्त ठेवायचे, बटाट्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. घरी पाहुणे येणार होते त्यासाठी म्हणून मी पुरी करणार होते. दोन कप गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये दोन चमचे मैदा घातलेला आहे, दीड चमचा मी इथे बारीक रवा घातलेला आहे, एक मोठा चमचा बेसन पीठ घातलं, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी इथे साखर घातलेली आहे. आणि गरम तेलाचं मोहन घालायचं, अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपण जी पुरी करणार आहे ना ती अगदी खुसखुशीत अशी होते आणि तेवढीच साखर घातल्यामुळे ती टम्म अशी फुगते. त्याच्यामुळे एक अर्धा चमचा तरी साखरेच्यात नक्की घाला. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे हाताने. त्यानंतर तेल अगदी सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण पोळीला कणिक कशी भिजवते तेवढं पातळ न भिजवता घट्टसर हे पीठ जरा भिजवायचं आहे. घट्टसर पण मऊसूत असायला पाहिजे. पुरीचं पीठ भिजवताना कधीही घट्ट भिजवायचं, म्हणजे पुऱ्या छान अशा होत्यात. दहा मिनटं हे रेस्टसाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे आमरस करणार होते. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि आंबे भरपूर मार्केटमध्ये आलेले आहेत आणि उन्हाळ्यामध्ये आमरस तर झालाच पाहिजे, म्हणून मी इथे आमरस केला. पाण्यामध्ये पहिल्यांदा एक दहा पंधरा मिनटं मी आंबे ठेवलेले, त्यामुळे ते थंड होतात. त्यानंतर असं वरची देठाकडची बाजू काढून घेतली, त्यातला चीक सगळा असा काढून घेतलेला आहे. सगळ्या आंब्याचा वरचा देठ काढून चीक काढून घेतला आणि मी ते एक कप दूध घेतलं होतं आणि त्यानंतर आपल्या नेहमीच्या पारंपरिक साध्या सोप्या पद्धतीने पटकन आमरस केलं. असा आंबा पहिल्यांदा हाताने दाबून दाबून अगदी मऊ करून घ्यायचा आणि त्यानंतर हा असा पिळून घ्यायचा. असा पिळून घेतला की नाही यातला सगळा रस बाहेर पडतो या प्रकारे. आणि जे सालीला जे लागलेला असेल गर की नाही तो गर असा ना चमच्याने मी नंतर काढून घेतला.
या प्रकारे आमरस केलं ना की अगदी झटपट होतं. आणि आता तो नंतर एक संत कसा करायचा त्यासाठी मी तुम्हाला नंतर शेवटला सांगतेच आहे. पण ह्या प्रकारे मी चमच्याने कोयीचा सुद्धा सगळा गर असा काढून घेतला होता आणि झटपट हे आमरस तयार करून घेतलं. अशा प्रकारे की नाही दाबून तुम्ही जर हा आंबा असा मऊसूत अगदी असा करून घेतला की नाही, हे बघा या प्रकारे, की यातला रस की नाही पटकन निघतो असा आणि रसरशीत असे आंबे आंबा तो तयार होतो. या प्रकारे मी इथे आंब्या सगळ्या आंब्यांमधला की नाही या प्रकारे गर काढून घेतला. एवढा आमरस इथे तयार झाला होता. आता त्याच्यामध्ये हे दूध जे मी एक कप घेतलं होतं की नाही ह्याच्यामध्ये सगळ्या कोयी मी अशा धुवून घेतल्या. काही जण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करतात, पण मी शक्यतो कधीही पाण्याचा वापर करत नाही, दुधाचाच वापर करते. आणि हे दूध आहे की नाही सगळं ह्याच्यामध्ये घालायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही साल दुधामध्ये साली आणि कोयी दोन्ही पण धुवून घेऊ शकता व्यवस्थितपणे. चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे, अर्धा वाटी साखर घातली, सगळं मिक्स केलं आणि त्यानंतर हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. म्हणजे एकसंध असा एकजीव असा मस्त आमरस तयार होतो. बघू शकता मस्त असं हे मिक्सरमधनं मी फिरवून घेतलेलं आहे. अगदी झटपट तयार झाला आणि बघू शकता आमरस किती सुंदर तयार झालेला आहे, किती एकजीव तयार झालेला आहे. हे बघा या प्रकारे मस्त एकसंध असा आमरस तयार झाला. लगेचच मी इथे कुकर पण गार झाला होता आणि डाळ इथे घोटून घेतली पहिल्यांदा आणि आमटी करणार होते. आज चिंचगुळाची आमटी करणार होते, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये मोहरी घातली अर्धा चमचा, जिरे घातले अर्धा चमचा, त्यानंतर पाव चमचा मेथी दाणा घातलेला आहे, कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत आणि ते पाव चमचा हिंग घातला आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घातलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण घोटून ठेवलेली जी तुरीची डाळ आहे ना ती घालायची, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, लाल तिखट घातलं एक चमचा, एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे दोन चमचे मी चिंचगुळाची पेस्ट घातलेली आहे. आता तुम्ही म्हणाल चिंचगुळाची आमटी आणि गूळ कुठे घातलाय, चिंच कुठे घातलाय अशी लगेच कमेंट कराल. मी चिंचगुळाची इथे पेस्ट घातलेली आहे, त्याच्यामुळे मस्त अशी या आमटीला चव येते. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालून दहा मिनिटं आमटी छान उकळून घेतली, मस्त चिंचगुळाची आमटी तयार झाली. त्यानंतर हे बटाटेसुद्धा थंड झाले होते, ह्याची सगळी सालं इथे काढून घेतली पहिल्यांदा. इथे हे छोटेवाले बटाटे असतात की नाही, हे थोडेच माझ्याकडे शिल्लक होते आणि मग त्याच्यामध्ये मी दोन मोठे बटाटे घालून या प्रकारे हे सगळे उकडून ह्याची सालं काढून घेतली आणि त्यानंतर अशा फोर्कच्या साहाय्याने ना ह्याला अशी मी छेद करून घेतलेत, अशी भोकं पाडून घेतलीत. म्हणजे आपण जो मसाला वगैरे घालणार आहे ना तो सगळा तिखट मीठ मसाला ह्याच्या आतमध्ये चांगला मुरतो असा आणि चव छान येते बटाट्यांना.
त्यामुळे आता सगळ्या बटाट्यांना असं मी टोचून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे दोन जे मोठे बटाटे घेतले त्यातला अर्धा जो एक बटाटा होता ना त्याचे अर्धे अर्धे काप केले आणि ते पण असे ह्याला पण असे या प्रकारे टोचून घेतलेलं आहे. आणि उरलेला जो एक बटाटा जो उरला होता की नाही तो की नाही मी मॅश करून नंतर घालणार होते शेवटला, ते मी तुम्हाला नंतर रेसिपीमध्ये सांगते. त्यानंतर गॅसवरती एक कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये दोन चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे बटरचा सुद्धा वापर करू शकता, त्याची पण टेस्ट खूप छान येते. इथे मी घरातलंच साजूक तूप वापरलेलं आहे. आणि हे जे मिनी बटाटे आहेत ना ते सगळे ह्याच्यामध्ये घालायचे. ज्या बटाट्यांना आपण छेद दिलेले आहेत ना ते सगळे बटाटे ह्याच्यामध्ये घालायचे आणि चांगले हे तुपावरती परतवून घ्यायचे. हलकेसे हे सोनेरी होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचेत. मी एक पाच ते सात मिनटं होऊन गेलेली आहेत, मी बटाटे हे परतवून घेते. मीडियम गॅसवरती परतवायचे म्हणजे ते पटकन लवकर सोनेरी होतात जरासे, नाहीतर मग फार वेळ लागतो. इथे हे हलकेसे सोनेरी झालेले आहेत, मी ते काढून घेतलेले, तुम्ही बघू शकता. असे हे बटाटे खरपूस असे परतवून घेतले ना की मस्त टेस्ट येते त्याला. आता हे सगळे काढून घेतले. त्यानंतर इथे मी टोमॅटोची पेस्ट करून घेणार होते. त्यासाठी इथे मी चार मोठ्या साईजचे टोमॅटो मोठे मोठे कट करून घेतले होते. त्याचबरोबर दोन इंच आलं घातलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये घातल्यात आणि त्याचबरोबर थोडी इथे देठासकट कोथिंबीर स्वच्छ धुवून घातली आणि हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलं होतं. ह्याच्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता लागत नाही कारण टोमॅटोला भरपूर असं पाणी सुटतं. या प्रकारे हे मी मिश्रण करून घेतलं होतं. त्यानंतर इथे मी कढईमध्ये पुन्हा दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. त्यामध्ये मी काही खडे मसाले घातलेले, एक दालचिनी, दोन हिरवी वेलची घातली होती, तमालपत्र, काळी मिरी, जिरे असं सगळं घालून मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण जी टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती ती सगळी याच्यामध्ये घालायची आणि सगळं याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सगळं सगळं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. काय माहिती का, आपण जेवढं हे परतवू ना तेवढी त्याची टेस्ट चांगली लागते. त्यानंतर याच्यामध्ये हिंग आणि हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलं आहे दीड चमचा, तिखट चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे गरम मसाला घातला आहे, धणे जिरे पावडर एक चमचा घातलेली आहे. आपण ह्या टोमॅटोची पेस्ट करताना त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली असते, त्याच्यामुळे तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जरा चांगलं की नाही परतवून घ्यायचं आहे. जेवढं हे जास्त परतवलं जाईल ना तेवढा याचा स्वाद खूप छान लागतो. आपण ह्या भाजीला कांदा लसूण अजिबात वापरला नाही तरीसुद्धा अतिशय मस्त अशी याची टेस्ट आली होती. आता एक पाच मिनटं झालेली आहेत, मी छान हे परतवून घेते. तुम्ही बघू शकता यातलं सगळं पाणी आटलेलं आहे, मस्त असं ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं, कारण आपण आता याच्यामध्ये आपण जे उकडून ठेवलेले बटाटे आहेत ना ते याच्यात घालायचे आहेत, म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर हे उकडलेले आणि आपण फ्राय करून घेतले होते तुपावरती ते सगळे बटाटे याच्यामध्ये घालायचे.
आणि सगळं अगदी मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हा जो मसाला आहे ना पूर्ण या बटाट्याला कोट होईल असा छानपैकी. आपण याला बारीक बारीक भोकं पाडून घेतलीत बटाट्याला, त्याच्यामुळे हा मसाल्याचा जो आहे ना तो सगळं ह्याच्यामध्ये आतमध्ये मुरतो छान. आणि जो आपण उरलेला बटाटा एक ठेवला होता तो असा मॅश करून ह्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे ती की नाही ग्रेव्ही जी आहे की नाही ती अजून दाटसर अशी छान होते. आता हे पुन्हा मी बटाटा पण इथे मॅश करून घातलेला आहे. पुन्हा सगळं मिक्स करून घेतलं. पुन्हा थोडं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा हे सगळं एकत्र एकजीव असं छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सगळं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता मीठ घातल्यानंतर ह्याच्यावरती मस्त असं झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ येऊ द्यायची, म्हणजे आपण जो मीठ, तिखट, मसाला जो केलेला आहे, घातलेला आहे त्याची मस्त टेस्ट या भाजीला उतरते आणि बटाट्यामध्ये छान अशी मुरते. आता तुम्ही बघू शकता मस्त अशी एक पाच मिनटं मी वाफवून घेतलेत हे बटाटे. मस्त असं ही भाजी आपली इथे तयार झालेली आहे आणि मस्त अशी ग्रेव्ही जरी तुम्हाला आत्ता पातळ वाटत असेल ना तरी नंतर ती फार दाटसर अशी घट्ट होते. एक चमचा इथे कसुरी मेथी घेतलेली आहे आणि ती हातावर अशी कुचकरून घालायची आहे. कसुरी मेथीचा वास याच्यामध्ये मस्त लागतो आणि खूप छान फ्लेवर येतो. कोथिंबीर घालायची आहे शेवटला आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यावरती पुन्हा साजूक तूप थोडंसं घालू शकता किंवा बटर घालू शकता. ही ग्रेव्ही आत्ता जरी पातळ वाटली तरी नंतर घट्ट अशी होते. मस्त आपली दम आलूची इथे भाजी तयार झाली. अगदी झटपट होते आणि चवीला अप्रतिम अगदी लागते. त्यानंतर आता आपण इथे पुऱ्या करून घेऊया. पुरीचं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. मी पुन्हा एकदा एकसारखं मळून घेतलं आणि छोटे छोटे याचे असे पेढे तयार करून घेतले. लहान लहान लाट्या अशा करून घ्यायच्या, म्हणजे झटपट आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घेता येतात. या प्रकारे आता मी सगळे गोळे इथे पहिल्यांदा करून घेतले. त्यानंतर मी लगेचच इथं पुऱ्या लाटून घेतल्या. पुऱ्या पहिल्यांदा सगळ्या लाटून घेतल्यानंतर आपल्याला कशा पाहिजे तशा ना आपण तळून घेऊ शकतो, म्हणून मी पहिल्यांदा सगळ्या लाटून घेतल्या होत्या. पुरी लाटताना की नाही मध्ये जाडसर आणि कडेला अशी पातळसर लाटायची, म्हणजे काय होतं पुरी टम्म अशी छान फुगते आणि बराच वेळ ती फुगलेली राहते. जर काहींना कडक पुऱ्या आवडतात, आता माझ्या मुलांना कडक अशा पुऱ्या आवडतात म्हणून मी काही अशा कडकसुद्धा पुऱ्या केल्या होत्या. अशा मी सगळ्या पुऱ्या इथे लाटून घेतल्या पहिल्यांदा आणि तेलसुद्धा तोपर्यंत गरम करून घेतलं होतं. एक कणकेचा गोळा याच्यामध्ये घालून बघायचा, पटकन तो वरती आला म्हणजे तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालं आहे समजायचं. आणि पुरीला तळताना की नाही फुल गॅसवरतीच तळून घेतल्या मी सगळ्या, कारण कडकडीत तेल अगदी गरम असेल ना की फार उलतापलत करायची नाही. म्हणजे आता त एक पुरी टाकली की नाही की एका साईडला ती चांगली तळून घ्यायची, मग दुसरी बाजू पलटून घ्यायची, म्हणजे की नाही फार तेलकट अशा पुऱ्या होत नाहीत, अशा कोरड्या अशा होतात छानपैकी.
हे बघा, ही पुरी तर काढून घ्यायची. फार उलतपालत केलं की नाही खूप तेल पितात आणि नंतर तेलकट तेलकट अशा पुऱ्या होतात. आणि किती छान मस्त फुगली आहे बघा. या प्रकारे मी की नाही सगळ्या पुऱ्याला तळून घेतल्या आणि थोड्या ठेवल्या होत्या की जे जेवायला बसल्यानंतर उरलेल्या तळून घेतल्या परत मी. या प्रकारे मी आता पुऱ्या पण इथे तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त अशा फुगल्या होत्या, अगदी टम्म झाल्या होत्या. इथे सगळ्या पुऱ्या तळून झाल्या होत्या आणि आपला सगळा स्वयंपाक रेडी झाला होता. मस्त एकसंध मऊ लुसलुशीत असं आमरस इथे तयार झालं होतं, मस्त झालं होतं अगदी. आणि त्याचबरोबर इथे टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या बऱ्याच वेळ अशा फुगलेल्या होत्या त्या. आणि त्याचबरोबर restaurant style अगदी दम आलूची भाजी इतकी अप्रतिम झाली होती ना, सगळ्यांना खूप आवडली. त्याचबरोबर चिंचगुळाची आमटी, मस्त असा फक्कड बेत झाला होता आणि पाहुण्यांना तर इतकं जेवण आवडलं की नाही, खूप छान वाटलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. यूट्यूबवर चॅनलवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.